कर्मचारी एकजुटीचा हम सब हम सब हम सब कर्मचारी एकजुटीचा.
मी साहेबराव ढगे, महाराष्ट्र कर्म कास्ट्राईब कर्मचारी महासंघ, महानगरपालिका नांदेड. आम्ही महानगरपालिका प्रशासनाला पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देऊ पंधरा मागण्याचं निवेदन देण्यात आलं होतं आणि प्रशासनाचं त्या मागण्यावर कुठल्याही सकारात्मक भूमिका घेतलेली नव्हती. आणि त्यानंतर आम्ही आठ दिवसापूर्वी महापालिका प्रशासनाला अल्टिमेटम दिलं होतं की आम्ही आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही चौदा तारखेला काळ्या फिती लावून काम करू, त्यानंतर पंधरा तारखेला आम्ही द्वारसभा घेऊ आणि त्यानंतर जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही कामबंद आंदोलन करू. आणि अशा प्रकारे आम्ही अल्टिमेटम दिलेलं होतं आणि महापालिका प्रशासनानं ते मान्य न झाल्यामुळं आम्ही हे आंदोलन पुढे ठेवलेलं आहे. या संपामध्ये सर्व क्षेत्रीय कार्यालयाचे बिल कलेक्टर मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. पूर्णपणे आज वसुलीचं काम बंद आहे. त्याच्यात तसेच जन्ममृत्यू विभाग आणि महानगरपालिकेतले पंचवीस विभाग हे सुद्धा या संपात सहभागी आहेत. आणि सर्व कर्मचाऱ्यांची एकजुटीची मागणी आहे की आमच्या मागण्या या मान्य झाल्या पाहिजे, आम्हाला डीएच्या रकमा मिळाल्या पाहिजे आणि सानुग्रह अनुदान सुद्धा मिळालं पाहिजे. या मागणीसाठी आम्ही सर्व कर्मचारी संघटना संघटना आणि आमचे सर्व सर्व विभागाचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि संघात सहभागी आहेत. एवढं
सर, आजही जर प्रशासनाने दखल नाही घेतली तर तुमचं पुढचं पाऊल काय राहील?
यानंतर आम्हाला तर अशी हे आहे की प्रशासन याच्यावर लागलीच दखल घेईल आणि हे आंदोलन पूर्ण करेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि जर तसं झालं नाही तर आम्ही हे आंदोलन पुढे चालू ठेवणार आहोत.
मी कौशल्या उशलवार. आज आम्ही इथं मोठ्या प्रमाणात संपाचं आयोजन केलेलं आहे. शासन आम्हाला आमच्या मागण्यांची दखल घेत नाहीये, त्याच्यामुळे आम्हाला हा संप घ्यावा लागलाय. आमचे थकीत रक्कम, डीएची रक्कम, सातव्या वेतनाची रक्कम आणि संघटनेच्या विविध ज्या मागण्या आहेत ज्या वेतनातून देण्यात यावे अशा आम्ही मागण्या केलेल्या आहेत, त्या शासन आमची दखल घेत नाही, त्याच्यामुळे आम्ही हा आंदोलन पुकारलेला आहे. आणि याच्या पुढेही शासन जर आमची जर जर दखल घेत नसेल तर यापुढेही आम्ही असेच आंदोलन पुढे चालू ठेवणार आहोत. आणि या आंदोलनाला आमच्या पूर्ण विविध विभागाचा सहभाग आहे. एवढं बोलून मी थांबते.
सर, आमच्या मागण्या आहेत. अ, आम्ही मागण्या केलो, संघटनेतर्फे निवेदन दिलेलं आहे, प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे. आम्ही आमच्या मागण्या आहेत, पण अ, आमच्या मागण्या स- त्यांनी पूर्ण कराव्यात. छप्पन महिन्याचा डी ए, सानुग्रह अनुदान, अशाच मा आमच्या काही मागण्या आहेत. त्यांनी त्यातल्या दोन तीन मागण्या जे महत्त्वाच्या आहेत त्या पूर्ण कराव्यात. जर मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर आमचं आंदोलन असंच सुरू राहील, ही स- सर्वांना नम्र विनंती.